गडचांदूर शहराला डस्ट प्रदूषणाचा विळखा. चंद्रपूर जिल्ह्यात शेवटच्या टोकावर असलेल्या कोरपणा तालुक्यातील औद्योगिक नगरी गडचांदूर शहर येथील निष्पाप शहरवासीय गेल्या कित्येक वर्षांपासून येथील माणिकगड अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या डस्ट प्रदूषणामुळे अक्षरशः त्रस्त आहेत. यावर उपाययोजना करण्यासाठीची मागणी घेऊन आजपर्यंत विविध प्रकारची आंदोलने झाली, मात्र परिस्थितीत बदल काही झालेला दिसत नाही. उलट दिवसेंदिवस डस्ट प्रदूषणात वाढ होत आहे. या कंपनीतून होणाऱ्या सिमेंटच्या डस्ट प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. दमा, खाज, खुजली, फुफ्फुस अशा प्रकारच्या रोगांमुळे नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त असून पर्यावरणाची सुद्धा हानी होत आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिले काम म्हणजे घरातील डस्ट साफ करणे. यामुळे महिलांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. या कंपनीविरुद्ध अनेकदा प्रदूषण विभागाला निवेदने दिली, आंदोलने केली, परंतु तात्पुरते प्रदूषण कमी करून परत प्रदूषणात वाढ करण्याचे काम कंपनीकडून केले जात आहे. ही सिमेंट कंपनी नागरिकांच्या जीवावर उठल्याचे आरोप होत असून येथील डस्ट प्रदूषणापासून केव्हा सुटका होईल अशी विचारणा केली जात आहे. संबंधितांनी याकडे लक्ष देण्याची गरज असताना याकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. गडचांदूरवरून सय्यद मुमताज अली यांची रिपोर्ट.